सचिन बनने का, कैफ नहीं बनने का. टॅक्सी नंबर नऊ दो ग्यारा या पिक्चरमधला नाना पाटेकरचा डायलॉग. आता पोटासाठी क्रिकेट खेळणाऱ्या पोरांच्या आई वडिलांनी हा पिक्चर बघितला असला काय किंवा नसला काय, तरी पण निम्मी जनता आपल्या पोरांना सांगते सचिन बनायचं, बॅटिंग करायची. आता क्रिकेटमध्ये सचिन बनणं राहिलं लांब, पण कैफ बनायला सुद्धा मोठी स्पर्धा आहे. मग याच स्पर्धेत क्रिकेटचं ग्राउंड हे स्वप्न म्हणून किती खुणावत असलं तरी शेवट होतो नऊ ते पाचच्या जॉबवर. नाहीतर मग मी सुद्धा मोठा क्रिकेटर झालो असतो रे या स्वप्नावर. पण सगळेच जण स्वप्न सोडून देत नाहीत. काही जण सचिन नाही तर नाही, कैफ नाही तर नाही, पण पवन हलवणे नक्की बनतात. आणि मग बातमी येते विदर्भातला गडी देशात पहिला आल्याची. विदर्भातल्या अकोल्यामधले पवन हलवणे बीसीसीआयच्या एका परीक्षेत देशात पहिले आले. हलवणे शेतकरी कुटुंबातले, कधी काळी गरिबी पाहिलेले. त्यांना क्रिकेटचा नाद होता आणि याच नादातून बघितलेलं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. ते बीसीसीआयच्या अंपायर पॅनल एक्झाममध्ये पहिले आले. आता त्यांचा रिझल्ट बघून एक प्रश्न स्वाभाविकपणे पडला, क्रिकेटमध्ये अंपायर कसं बनायचं, प्रोसेस काय असते, क्वालिफिकेशन काय लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसे किती मिळतात. याच प्रश्नांची उत्तरं सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलूयात पवन हलवणे यांच्या यशाबद्दल. अकोल्याच्या सांगवी खुर्द गावात श्रीकृष्ण हलवणेंचं शेतकरी कुटुंब राहतं. जमीन फक्त पाच एकर आणि त्यातही कोरडवाहू, त्यामुळे शेतीतून फार पैसे मिळतात अशातली गोष्टच नाही. त्यातही निसर्गाचा लहरीपणा पाठ सोडत नाही. पण पवन यांनी स्वप्न पाहणं सोडलं नाही. वयाच्या साधारण बाराव्या वर्षी त्यांनी क्रिकेट खेळायला सुरुवात केली. अकोला क्रिकेट क्लबकडून खेळताना विदर्भाच्या अंडर सिक्स्टीन टीममध्ये खेळले, अमरावती युनिव्हर्सिटीकडून खेळले, पण आणखी मोठ्या लेवलला खेळायची संधी मिळाली नाही म्हणून त्यांनी क्रिकेटचा नाद सोडला नाही. अकोल्यातल्या एका शाळेत पी टी टीचर म्हणून काम केलं. शाळेच्या मुलांना क्रिकेटर्स म्हणून घडवलं. मग अंपायर म्हणून अकोला क्रिकेट क्लब आणि विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या स्पर्धांमध्ये काम केलं. हा सगळा स्ट्रगल थोडे नाही तर वीस वर्ष सुरू होता. आता विदर्भातून क्रिकेट अंपायर्स, मॅच रेफरी पुढे येण्याची चांगली परंपरा आहे. त्या परंपरेत काही नावं यंदाही ॲड झाली, ज्यातलं महत्त्वाचं नाव पवन हलवणे यांचं होतं, कारण बीसीसीआयच्या रिझल्टमध्ये हे नाव पहिल्या क्रमांकावर होतं. जुलैमध्ये रिझल्ट लागला असला तरी जूनमध्ये बीसीसीआयनं अंपायरसाठीची परीक्षा घेतली होती, जी झाली चार राऊंड्समध्ये, प्रॅक्टिकल, वायवा, प्रेझेंटेशन आणि लेखी परीक्षा. या चार राऊंड्सला मिळून मार्क होते एकूण दीडशे. पहिला नंबर काढलेल्या हलवणे यांना दीडशे पैकी मार्क किती पडले तर एकशे सत्तेचाळीस पॉईंट पाच, फक्त अडीच मार्क कमी. प्रेझेंटेशन आणि वायवामध्ये पैकीच्या पैकी. इतकी अचूकता असलेला माणूस पहिला नाही येणार तर काय. पण अंपायरसाठीची परीक्षा, त्यासाठीचे चार राऊंड्स, हे सगळं बघितल्यावर प्रश्न पडतो की हे गणित नेमकं असतंय कसं, परीक्षेत प्रश्न काय असतात. तर हलवणे पहिले आले बीसीसीआयच्या पॅनल एक्झाममध्ये, पण म्हणून डायरेक्ट ही परीक्षा देता येत नाही. त्याच्या आधी काही टप्पे असतात. आपण ज्या जिल्ह्यात राहतो तिथलं जिल्हा क्रिकेट असोसिएशन भावी अंपायरसाठी एक परीक्षा घेतं. ही परीक्षा पास झालात तर राज्याच्या क्रिकेट असोसिएशनची परीक्षा द्यावी लागते.
या दोन्ही परीक्षा पास झाल्यावर स्टेट पॅनल अंपायर म्हणून निवड होते. आता स्टेट पॅनल अंपायर झाल्यावर आपल्या राज्यातली I P L match मिळते का? तर नाही. स्टेट पॅनल अंपायर म्हणून अंडर फोर्टीन, अंडर सिक्स्टीनच्या स्टेट असोसिएशनच्या इन्व्हिटेशन मॅचेसमध्ये अंपायरिंग करायला मिळतं. या मॅचेसला अजिबात हलक्यात घेऊन चालत नाही, कारण जर इथली कामगिरी चांगली असेल तर अंडर नाईन्टीन आणि सिनियर गटाच्या इन्व्हिटेशन मॅचेसमध्ये संधी मिळू शकते. थोडक्यात इथं सिलेक्ट झाल्यावर राज्यातल्या राज्यात होणाऱ्या मॅचेसमध्ये अंपायरिंग करायला मिळतं. I P L वगैरे स्वप्न अजून लांब आहे. आता समजा इथं भारी काम केलं, चुका केल्या नाहीत, क्रिकेटचं नॉलेज दिसून आलं, तर मग पुढं काय होतंय? तर पुढचा टप्पा असतोय पुन्हा एकदा परीक्षा. स्टेट पॅनल नंतर संधी असते B C C I panel umpire म्हणून काम करण्याची. पण ही संधी सगळ्यांनाच मिळते असं नाही, तर पंचवीस किंवा एक विशिष्ट आकडा ठरवला जातो आणि स्टेट असोसिएशन तेवढ्या जणांची नावं बी सी सी आयकडे पाठवतं. मग या सिलेक्टेड अंपायर्सच्या दोन खतरनाक परीक्षा होतात. पहिली असते लेवल वनची, यात एम सी सी लॉजबद्दल प्रश्न विचारले जातात. एम सी सी लॉज म्हणजे मेरिलिबोन क्रिकेट क्लब या क्रिकेटच्या मातृसंस्थेनं बनवलेले नियम, नो बॉलच्या लाईनपासून वाईडच्या नियमांपर्यंत. सोबतच प्रॅक्टिकल असतं, ओरल एक्झाम सुद्धा होते, म्हणजे प्रश्न उत्तरं, लेखी परीक्षा, अभ्यास सगळं आलं. या परीक्षेत मार्कांचा विशिष्ट कोटा ठरवलेला असतो, त्याच्या पुढे मार्क्स मिळवले तर विद्यार्थी पास. मग लगेच अभिनंदनाचं स्टेटस टाकायला सांगायचं का? तर नाही. लेवल वन एक्झाम बऱ्याचदा स्टेट असोसिएशन कडूनही घेतली जाते, पण म्हणून त्याची डिफिकल्टी लेवल कमी होत नाही आणि खरा खेळ सुरू होतो पुढच्या स्टेपला. लेवल टूचं सगळं काम बी सी सी आय कडून पाहिलं जातं. या परीक्षेचा कारभार दोन ते तीन दिवस चालतो. इथं विषय गंभीर असतो, कारण यात लेखी परीक्षा असते, वायवा असते आणि प्रॅक्टिकलही, ते सुद्धा ॲडव्हान्स लेवलचं. वायवामध्ये काही व्हिडिओ दाखवून प्रश्न विचारतात, प्रॅक्टिकलमध्ये थेट मॅचमध्ये उभं करतात. मग प्रत्येक पॅटर्नचे ठरलेले मार्क्स असतात, यातून नेमके किती मार्क्स मिळतात त्यावर सिलेक्शन होतं. लेवल टूला सिलेक्शन झालं की देशांतर्गत मॅचेसमध्ये म्हणजे रणजी ट्रॉफी, दुलीप ट्रॉफी, विजय हजारे ट्रॉफी अशा स्पर्धांमध्ये संधी मिळते. तिथे परफॉर्मन्स चांगला असला की ग्रेड सिस्टीमनुसार जबाबदारी बदलत जाते आणि मिळणारे पैसेही. पैशावरून आठवलं, अंपायरला पैसे किती मिळतात? दमदारा, तेही सांगतो. आधी क्वालिफिकेशन्स काय लागतात त्याबद्दल बोलू. तर वय वीस वर्ष ते पंचेचाळीस वर्षांच्या दरम्यान असावं लागतं. नजर प्रचंड चांगली असावी लागते. फिजिकली फिट असणं गरजेचं असतं. डिग्री पाहिजेच असं नाही, पण भाषांचं बेसिक ज्ञान महत्त्वाचं. स्पोर्ट्स फील्डशी रिलेटेड कुठली डिग्री असलीच तर तो ठरतो बोनस. आता मेन म्हणजे यासाठी क्रिकेट खेळलेलंच पाहिजे असंही नसतं. अर्थात खेळला असला तर फायदा होतो, कारण स्वतः खेळल्यामुळे क्रिकेटमधले बारकावे व्यवस्थित समजतात. बेसिक असतं क्रिकेटचं, क्रिकेटच्या नियमांचं, प्लेइंग कंडिशन्सबद्दलचं नॉलेज आणि काही क्षणात अचूक निर्णय घेण्याचं स्किल. हाच विषय डिग्रीपेक्षा जड असतोय.
आता मेन मुद्दा, पैसे किती मिळतात? तर ते ठरतं ग्रेडनुसार. बी सी सी आयच्या ग्रेड ए अंपायरला एका मॅचसाठी चाळीस हजार रुपये दिवसाला मिळतात. ग्रेड बी अंपायरला एका मॅचसाठी तीस हजार रुपये दिवसाला मिळतात. जर चार दिवसांची मॅच असेल तर टोटल पैसे मिळतात एक लाख साठ हजाराच्या आसपास. हे झालं अर्थात डोमेस्टिक क्रिकेटचं. हाच आकडा I P एलमध्ये बघितला तर तर ऑनफिल्ड अंपायरला एका मॅचचे तीन लाख रुपये मिळतात, तर फोर्थ अंपायरला सुद्धा एका मॅचचे दोन लाख रुपये मिळतात. I P एलचा एक सीझन बरीच चांदी करू शकतो, पण त्याआधी अगदी बेसिक लेवलवरून कष्ट करावे लागतात. बी सी सी आयच्या टॉप ग्रेडमध्ये गेल्यावर मिळणाऱ्या पैशांचा आकडा भारी वाटत असला तरी विषय इतका सोपा नाही. सुरुवात बेसिकपासून करावी लागते आणि खऱ्या अडचणी या इथेच असतात. स्टेट पॅनलवर अंपायर असला तर तुम्हाला मॅच असली तर दिवसाला हजार पंधराशे रुपये मिळतात, पण लोकल मॅचेसमध्ये हाच आकडा पाचशे रुपये दिवसाला आणि ते सुद्धा मॅच असली तरच या लेवलला जाऊ शकतो. पण शिकण्याच्या काळात या लेवलला कष्ट करण्याशिवाय पर्याय नसतो, कारण त्याशिवाय अनुभव येत नाही. त्यातही गोम अशी आहे की अनुभव आला म्हणून लगेच अंपायर झालो असंही होत नाही. जागा निघणं हा विषय इथंही बरीच स्वप्नभंग करतो. बी सी सी I अंपायरसाठीच्या परीक्षा नेहमीच घेते असं नाही. जेव्हा त्यांना वाटतं की आपल्याकडे अंपायर्सचा तुटवडा आहे तेव्हाच ते परीक्षा घेतात. या परीक्षांमधलं अंतर कधी पाच वर्षांचं असतं तर कधी दहा ते पंधरा वर्षांचं. त्यामुळं पोस्ट कधी निघणार हे काय फिक्स सांगता येत नाही. अंपायरसाठी बी सी सी आयनं दोन हजार सोळामध्ये परीक्षा घेतली होती, तेव्हा लेवल वन आणि लेवल टू या दोन परीक्षांमधला कालावधी तीन वर्षांचा होता. परीक्षेसाठी तब्बल सातशे विद्यार्थी होते आणि त्यातले सिलेक्ट झाले फक्त अठरा जण. फक्त महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर तीस जणांपैकी फक्त दोघांचीच बी सी सी आयच्या पॅनलवर निवड झाली होती. आत्ताही जवळपास एकशे वीस जणांमधून फक्त सव्वीस जणांचीच निवड झाली आहे. त्यामुळं दिसायला भारी वाटत असलं तरी पोस्ट निघणं, त्यानंतर तुमच्या स्टेट असोसिएशननं तुमच्या नावाची शिफारस करणं, तुमचं वय वीस वर्षांपेक्षा जास्त आणि पंचेचाळीस वर्षांपेक्षा कमी असणं, तुम्ही त्यावेळी फॉर्मात असणं, असे अनेक विषय डन झाले तर अंपायर बनता येतं. नाहीतर एका मार्कानं किंवा एका वर्षानं जागा हुकणारे इथंही आहेत. स्ट्रगल कुणाला चुकत नाही. सचिन बनने का कैफ नाही बनने का हे ऐकायला भारी वाटत असलं तरी स्ट्रगल सचिनलाही चुकला नाही आणि कैफलाही, हे तेवढं विसरून चालत नाही.